थाळी मसाज आहे. डोक्यापासून तर पायापर्यंत कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, संधिवात, पित्त असू द्या, कफ, वात, पित्त, पायाला भेगा, टाचा उलणे, बीपी, शुगर, ताणतणाव.
हा. हा, सांधेवात. पाहते किती काळं भंगर निघत आहे.
हे मशीन पंचधातूचं आहे, याला कांस्य थाळी मसाज म्हणतात. पूर्वी काशाच्या थाळीमध्ये आपण जेवत होतो, वाळ्याच्या तांब्यामध्ये पाणी पित होतो, घंगळामध्ये आंघोळ करीत होतो.
आता ते राहिलंच नाही ना कुठंच.
शरीरामध्ये अनेक विषारी द्रव भाजीपाल्यातून जातात, अशुद्ध तेल खाण्यामध्ये जातं, ताणतणाव असतो, गाडी चालवण्यात अंगदुखी असते, अनेक प्रकारचे व्याधी असतात. म्हणून आपलं शरीर थकवा होतं, याच्यापासून आराम मिळतो 100%. आणि म्हणून डोक्यापासून पायापर्यंत कुठलीही व्याधी असेल तर अशा व्यक्तीने याच्याशी संपर्क जर केला तर आपल्याला निश्चित आराम लाभतो. आणि म्हणून तेलकुडगाव नागनाथ मंदिरामध्ये हा महिनाभर उपक्रम चालू आहे, कांस्य थाळी मसाज केंद्र. आणि म्हणून सर्व ग्रामस्थांनी, पंचक्रोशीतील व्यक्तींनी याच्याशी संपर्क साधावा, स्वतः अनुभव घ्यावा आणि दुसऱ्यांनाही सांगावा, ही नम्रतेची सूचना. चांगला पाय रुतून धरा, जेवढं घासून निघन तुमचं, आपण जसे खरबड्या टाकून पाय घासितो ना रानातून आल्यावर, तसं हे धातूचे टेमकडे तुमचे पाय हे करतं, घासून काढित.
हा,
दगडांनी नाही निघत.
नाही निघत. इतकं आतलं निघत काय?
नाही, तुम्हाला उदाहरण सांगतो पटवण्यासाठी आम्ही
हा, नाही.
असं आहे. आता कुठे ऑनलाईन आहे सगळं, त्यामुळं अनुभव घ्या, दुसऱ्याला सांगा.
वंगण काळ वंगण निघत ते पण. आपण कसं हातपाय घासले वळकुट्या निघात्या. हा, तसं ते शरीरातलं सगळं मोकळं होत.
हा, घेऊन या. कसं लेडीज असू द्या, लहान मुलांना सुद्धा चष्मे लागायला लागले. कम लागते, आपल्या शरीरात ती कमतरताच आहे.
तुला तो काही दुखत आहे का? दुखत आहे ना?
आता आपण जरा जरा दवाखान्यात गेलोच नाही, लांबून डॉक्टर म्हणलं मला गुण येईन का?
मग काय ही 100 रुपये फी काय नाही आलं. नाही, नुसतं पायाला आलो.
हॅलो, बरोबर आहे का?
पायाला आले होय.
अनुभव घ्यायचा आणि सुरू करायचं. मग
नमस्कार. चैतन्य नागनाथ महाराज मंदिरामध्ये हरिभक्त पारायण नवनाथ महाराज घाडगे यांनी कांस्य मसाज हा उपक्रम चालू केलेला आहे. तर आपल्या पायामधलं टॉक्सिन हे बघा, काळ्या कलरचं कसं आपल्या पायामधून टॉक्सिन बाहेर येतं. अशा प्रकारे आपल्या हातपायाची मसाज शरीर डोक्यापासून ते पायापर्यंत कशा प्रकारे केली जाते हे बघू शकता तुम्ही.
मी सुद्धा अनुभव
मी स्वतः अनुभव घेतलेला आहे.
जसं.
आपण या उपक्रमाचा अनुभव घ्या, मसाजचा अनुभव घ्या आणि बाकीच्यांना पण सांगा. हे मसाज चैतन्य नागनाथ मंदिरात सकाळी 8 ते 1 वाजेपर्यंत आणि दुपारी 3 ते 6 वाजेपर्यंत चालू राहील.